तुम्ही आता प्रतिमा असा उल्लेख केला तर आपुलीचं प्रतिमा होते आपुलीचं वैरी. महेश लांडगे यांच्या बाबतीत अगदी तसं झालेलं आहे. 1.5 कोटी 2 कोटी रुपयांचे हे फ्लॅट घेतले आणि लोकांना पाणीच नाहीये. आणि आता महेश लांडगे ते स्वप्न दाखवत आहेत की चऱ्होली IT park करू. ज्या ठिकाणी पाणीच नाहीये तिथं IT park होणार कसं? महेश लांडगेंच्या विरोधात एकदम अशी भक्कम आघाडी उभी राहिली आणि त्याचा महेश लांडगेंना खूप त्रास होणार. Bhosari MIDC मध्ये 24 तास लाईट मिळत नाही, कचरा उचलला जात नाही. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तिथं आहे की माथाडी आणि हे सगळे आहेत, तर गुंडगिरी प्रचंड आहे. गाववाले आणि बाहेरचे हा एक संघर्ष कायमच चालू असतो.
संघर्ष. नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveच्या या भागात आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आखाडा विधानसभेचा आपण आज भोसरी मतदारसंघावरती चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत नेहमीप्रमाणे अविनाश थोरात आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघ हा खरं तर पूर्वाश्रमीचा हवेली विधानसभा मतदारसंघ, तो सगळा परिसर पूर्वीच्या हवेली मतदारसंघाचा होता. 2009च्या डिलिमिटेशन मध्ये त्याचं नाव भोसरी विधानसभा असं झालं. काही भाग त्याला नव्यानं जोडण्यात आला म्हणजे पूर्वीच्या हवेलीला. आणि 2004ला तिकडं विलास लांडे हे तिकडून आमदार म्हणून निवडून आले. 2009ला पुन्हा त्याचं नामकरण भोसरी मतदारसंघ झालं, तेव्हाही विलास लांडे निवडून आले. 2014ला मात्र राजकारण बदललं आणि अपक्ष म्हणून महेश लांडे उभे राहिले, Mahesh Landge उभे राहिले आणि ते निवडून आले. आणि निवडून आले तर लगेचच ते भाजपच्या सोबत गेले. 2019ची विधानसभा त्यांनी भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून लढवली आणि दुसऱ्यांदा आमदार झाले. हा सगळा मतदारसंघाचा इतिहास सांगण्याचं कारण असं की हा जो मतदारसंघ आहे तो शहरी मतदारसंघ आहे, पण शहरी तोंडावळा असला तरी बहुसंख्य लोक हे ग्रामीण भागातून आलेले आहेत. Bhosari MIDC आणि त्या MIDC वरती MIDC ला लागणारे जे काही छोटे लघु उद्योग आहेत याची प्रचंड मोठी संख्या त्या सगळ्या परिसरात आहे. त्यामुळे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात तिथं आहेत. त्यांच्या समस्या आणखी वेगळ्या आहेत. इंडस्ट्री म्हणून मोठ्या उद्योगांच्या काही वेगळ्या समस्या आहेत. आणि या सगळ्याच्या पलीकडं हिंदुत्वाचा चेहरा म्हणून महेश लांडगे गेल्या 4-5 वर्षात पुढे आलेत. पक्षाच्या वतीनं हिंदुत्ववादी भूमिका मांडण्याची जी काही जबाबदारी आहे ती मुख्यतः नितेश राणे आणि दुसरे महेश लांडगे यांच्याकडे पक्षानं सोपवलेली आहे. त्यांच्यात एकूण जी काही भूमिका आहे त्याच्यावरून तर दिसतं की ह्या दोघांकडे ती जबाबदारी असावी. आपण बोलणार आहोत मतदारसंघाच्या संदर्भानं. हा जो मतदारसंघ आहे तो खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा या अर्थानं की तिथं प्रभाव आहे तो काँग्रेसचा पूर्वीचा आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव सुरुवातीपासून राहिलेला आहे.
स्वतः महेश लांडगे हे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते, पण 2014ची निवडणूक त्यांनी अपक्ष म्हणून लढवली, ते निवडून आले आणि मग त्यांनी ते भाजपसोबत गेले आणि 19ची निवडणूक सुद्धा भाजपमधून लढवली. आत्ताची जी निवडणूक आहे 2024ची, ती महेश लांडगेंसाठी किती आव्हानात्मक आहे याच्यावरती खरं तर आपण बोलणार आहोत. कारण महेश लांडगेंचं एकूण जे प्रतिमा आहे राज्यभर, ती खूप मोठी प्रतिमा <clears throat> आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या खूप जवळचे आमदार, मी आता म्हटलं तसं हिंदुत्वाची एक विशिष्ट भूमिका घेऊन पक्षाच्या वतीनं जनतेच्या समोर मांडली जाणारी त्यांची एकूण हिंदुत्वाची भूमिका, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आमदार म्हणून गेल्या 5 वर्षात त्यांनी काय केलं आणि आता त्यांच्या पुढची चॅलेंजेस काय आहेत आणि मग प्रतिस्पर्धी कोण असतील, Ravi Landge असतील, अजित गव्हाणे असतील की आणखी कोणी असतील, या सगळ्या विषयावरती आपण बोलणार आहोत. अविनाशजी, नेमकी काय परिस्थिती आहे?
तुम्ही आता प्रतिमा असा उल्लेख केला तर आपुलीचं प्रतिमा होते आपुलीचं वैरी, महेश लांडगे यांच्या बाबतीत अगदी तसं झालेलं आहे. काय झालं की जेव्हा भारतीय जनता पक्षाने एका बाजूला हिंदू ध्रुवीकरणाचा एक जो काही अजेंडा ठरवला तर त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे नितेश राणे आणि महेश लांडगे यांना ठेवलं. परंतु महेश लांडगे यांनी हा विचार केला नाही की आपल्याला मुस्लिम समाज चांगल्या पद्धतीने पाठिंबा देतो. म्हणजे चऱ्होली, मोशी, डुडुळगाव हा जो सगळा भाग आहे या भागामधला मुस्लिम समाज साधारणतः 6% म्हणजे 30-1 हजार मुस्लिम समाजाचं मतदान आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये दलित समाजाचं मतदान जवळजवळ 70,000 आहे. आणि हा सगळा जो मतदार आहे तो महेश लांडगे यांना सपोर्ट करत होता, परंतु त्यांनी ही प्रतिमा केल्यामुळे तो मतदार थोडासा त्यांच्यापासून दुरावलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महेश लांडगेंनी जेव्हा ते निवडून आले तर त्यावेळेस लोकांच्या मनात खूप अपेक्षा होत्या. फार मोठा तरुणांचा संच त्यांच्यासोबत होता. म्हणजे मला परवा दिवशी मी सहज महेश लांडगेंच्या बद्दल चर्चा करत होतो तर एक कार्यकर्ता मला असं म्हणाला की आत्ता महेश लांडगे इथे उभे राहिले आणि त्यांनी आवाज दिला तर 5,000 तरुण गोळा होते. परंतु ही सगळी तरुण गोळा होत होते, परंतु त्या तरुणांच्या काही अपेक्षा होत्या, तर त्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत का? तर मला असं वाटतं की नाही झाल्या. कारण भोसरीमध्ये इतके प्रचंड प्रश्न आहेत, म्हणजे भोसरी मतदारसंघामध्ये इतके प्रश्न आहेत की पिंपरी चिंचवड महापालिकेत तुमची सत्ता आहे, राज्यात तुमची सत्ता आहे. आता तुम्ही उल्लेख केला की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या अत्यंत निकटवर्ती आहेत, परंतु तरीही त्यांना समस्या सोडवता आल्या नाही. आत्ता अशी परिस्थिती आहे भोसरी मतदारसंघात चऱ्होली, मोशी, डुडुळगाव या ठिकाणी पाण्यासाठी लोकांना अक्षरशः 10 दिशा फिरावं लागते. आणि 10 दिशा फिरण्याची वेळ म्हणजे तिथे साधारणतः म्हणजे इतकं मोठ्या प्रमाणावर बांधकामं झाली आहेत, 20-25 मजली इमारती उभ्या राहिल्यात, लोकांनी 1 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटी रुपयांचे हे फ्लॅट घेतलेत आणि लोकांना पाणीच नाहीये. आणि आता महेश लांडगे ते स्वप्न दाखवत आहेत की चऱ्होली IT park करू, ज्या ठिकाणी पाणीच नाहीये तिथे IT park होणार कसं, याचा विचारच करत नाहीये.
अविनाशजी, अगदी खरं सांगितलं तुम्ही. मला आठवतंय की महेश लांडगेंचा जो काही करिश्मा होता तो 2009च्या इलेक्शनमध्ये पण होता आणि त्यानंतर पुढची जी 5 वर्ष होते, 14ला ते निवडून आले, पण त्यांची ती ह्याच्या पैलवानांच्या स्पर्धा म्हणजे कुस्ती स्पर्धा किंवा एकूणच त्यांचा तो पारायणाचे कार्यक्रम आणि प्रचंड तरुणांचा जो प्रतिसाद तुम्ही आता सांगितलं तो मी 9 ते 14 या काळात खूप अनुभवला. आणि त्या मधल्या काळात लोक असं म्हणायचे की पुढचा आमदार महेश लांडगे, त्याप्रमाणे झालं. पण त्यानंतर ते 19ला निवडून पण आले, म्हणजे 2 टर्म सलगपणे ते आमदार झाले. मात्र आत्ताची परिस्थिती ती थोडीशी त्यांच्यासाठी फार काय ज्याला आपण म्हणू की अनुकूल आहे असं एकूण जर वातावरण आपण बघितलं मतदारसंघात आपण फिरून लोकांशी आपण बोलल्यानंतर खरं तर अंदाज घेऊन लोकांशी बोलूनच आपण हा कार्यक्रमामध्ये आपण बोलत असतो, तर एकूण फिरल्यानंतर असं जाणवतं की आता काही 2014 किंवा 19ला त्यांची जी परिस्थिती होती ती आता निश्चितपणे दिसत नाहीये.
अगदी बरोबर. याचं कारण असं आहे की 2014 आणि 19ला त्यांच्या समोर जे होते तर त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी फाटाफूट होती. मात्र आत्ता सध्या सगळ्यात त्यांना दोन जणांचं आव्हान आहे. एक आहेत रवी लांडगे, दुसरे आहेत अजित गव्हाणे. रवी लांडगेंचा इतिहास सांगायला हवा. रवी लांडगे हे भाजपचे पहिले शहराध्यक्ष अंकुश लांडगे यांचे पुतणे. त्यांची दुर्दैवी हत्या झाली होती Bhosariमध्ये, त्यावेळेस खूप मोठी दंगलही पेटली होती. त्यांनी पहिल्यांदा अंकुश लांडगेंनी पिंपरी चिंचवड महापालिकेत 3 नगरसेवक निवडून आणले. आत्ता रवी लांडगे हे भाजपकडून बिनविरोध नगरसेवक झाले होते. म्हणजे बिनविरोध नगरसेवक शक्यतो होत नाही, परंतु ते बिनविरोध नगरसेवक झाले होते. परंतु याचा अर्थ असा की महेश लांडगे जर तसं विचार केला तर महेश लांडगे बाहेरून आले, रवी लांडगे हे खरे भाजपचे.
आतले आहे
भाजप सगळा जो रुजवला तिथं तो लांडगे कुटुंबियांनी रुजवला.
लांडगे.
आता रवी लांडगेंनी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्याच्यामुळे ते साहजिकच खूप मोठे दावेदार आहेत उमेदवारीचे. दुसरे आहेत अजित गव्हाणे. तर अजित गव्हाणेंच्या मागे खूप चांगली ताकद आहे. मुख्यतः विलास लांडे जे माजी आमदार आहेत, तर त्यांच्या संस्थेचे ते सचिव आहेत, त्यांचे जवळचे नातेवाईक आहेत आणि त्यामुळे अजित गव्हाणे आणि रवी लांडगे यांच्यापैकी कुणाला उमेदवारी मिळेल. पण आता एक माहिती अशी येते की रवी लांडगे आणि अजित गव्हाणे यांच्यामध्ये दोघांमध्ये अंडरस्टँडिंग झालेले आहे. रवी लांडगे यांना जर उमेदवारी मिळाली तर अजित गव्हाणे त्यांचा प्रचार करणार आहेत, अजित गव्हाणे यांना मिळाली उमेदवारी तर रवी लांडगे प्रचार करणार आहेत. त्याचबरोबर सुलभा उबाळे शिवसेनेच्या नेत्या आहेत तिथे, तर सुलभा उबाळेंना पक्षाने 2 वेळा संधी दिलेली आहे, दोन्ही वेळाला त्यांना काही विजय मिळवता आला नाही. तर त्याच्यामुळे कदाचित सुलभा उबाळे नाही ती त्यांनी वास्तव परिस्थितीची जाणीव झाली असेल तर त्याच्यामुळे त्याही काही जो उमेदवार असेल त्याला त्रास देणार नाही. तर त्याच्यामुळे महेश लांडगेंच्या विरोधात एकदम अशी भक्कम आघाडी उभी राहिली आणि त्याचा महेश लांडगेंना खूप त्रास होणार.
बघा काळ कसा असतो बघा, विलास लांडेंचा एक काळ होता, त्यांची लोकप्रियता 2004 2009 ते सलगपणे निवडून आले. मला आठवतं मी आत्ता जो उल्लेख केला तसंच महेश लांडगेंचं सुद्धा असं होतं की प्रचंड युवकांचा संच होता, कुस्ती मी मगाशी म्हटलं कुस्ती स्पर्धा आणि महेश लांडगे म्हटलं की युवक असं एक त्या काळातलं समीकरण होतं. पण म्हणजे ज्या विलास लांडेंचा प्रचंड सुवर्णकाळ राजकारणात होता त्यांचं राजकारण महेश लांडगेंनी संपवलं आणि आता महेश लांडगे सुद्धा त्याच परिस्थितीत येतात की काय, अशी ही दोन नावं तुम्ही आता सांगितली. पण मला असं वाटतं की शिवसेनेमधनं म्हणजे तिथं उमेदवारी अजित गव्हाणे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातनं शरद पवारांच्या ह्याच्यात पक्षात आलेला आहे, प्रवेश केला आणि रवी लांडगे हे शिवसेनेकडनं लढवू शकतात.
प्रवेश केला त्यांनी.
मग ती जागा मुळात मिळेल कोणाला, शिवसेनेला मिळेल की राष्ट्रवादी?
बरोबर. आता सध्या त्या जागेवर हक्क शिवसेनेचा आहे, कारण शिवसेना होती, भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली होती आणि त्याच्यामध्ये उबाळे लढले होते, त्याच्यामुळे शिवसेनेला ती जागा मिळेल.
आधी उबाळे उभ्या होत्या, सुलभा उबाळे
पण काय आहे की Bhosari मतदारसंघावर शरद पवारांचा एक मोठा प्रभाव आहे, तर त्याच्यामुळे शरद पवारांना असं वाटतंय की जर अजित गव्हाणे यांना जर उमेदवारी दिली तर अजित गव्हाणे यांना निवडून देणं जास्त सोपं होईल. परंतु जे मागाशी सांगितलं आपण की तो जो यांचा महेश लांडगे यांचा जो करिश्मा आहे, तर त्या करिश्म्यापुढे एक आणखी करिश्माच लागेल, तर तो करिश्मा रवी लांडगेंचा आहे. तर त्याच्यामुळे रवी लांडगेंना उमेदवारी, कारण आता महाविकास आघाडीचे जर आपण सगळ्या चर्चा पाहिल्या तर त्यांनी असं ठरवलं की निवडून येण्याचा निकष हा फार महत्वाचा आहे. तर त्याच्यामुळे एखादी जागा जर समजा इकडे तिकडे गेली तरी चालू शकेल, तर त्याच्यामुळे रवी लांडगेंची शक्यता मला जास्त वाटते. आणि त्यात आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे Bhosari विधानसभा मतदारसंघाची सांगायला पाहिजे की Bhosari विधानसभा मतदारसंघ हा लघु उद्योजकांचा मतदारसंघ, तिथे MIDC आहे, परंतु गेल्या साधारणतः 10 वर्षात तिथल्या MIDCची अत्यंत वाताहत झाली. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात आपण विचार म्हणतो नेहमी की पिंपरी चिंचवड औद्योगिक शहर आहे, Bhosari MIDC मध्ये 24 तास लाईट मिळत नाही, कचरा उचलला जात नाही. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तिथे आहे की माथाडी आणि हे सगळे आहेत, तर गुंडगिरी प्रचंड आहे, टेंडर आम्हालाच द्या, आम्हालाच ही कामं द्या, त्याच्यामुळे तिथं कुणीही माणूस यायला तयार होत नाही. अनेक उद्योजक तिथून बाहेर जायला लागले. आपण जे म्हणतो ना की अनेकदा चर्चा होते की गुजरातला उद्योग चालले का चालले, तर याचा हा सगळा विचार केला पाहिजे. म्हणजे या निमित्ताने हा खरा विषय यायला पाहिजे की तुम्ही जर समजा एखादी कंपनी असेल तर त्या कंपनीचं स्क्रॅप कुणी घ्यायचं, त्या कंपनीचं लेबर कॉन्ट्रॅक्ट कुणाला, त्या कंपनीचं काय कुणाला, आणि ह्याच्यामध्ये राजकीय वरदहस्तही आहे. आता ते काय नाव आपण कोणाची घ्यायला नको, परंतु ही जी गुंडगिरी आहे त्या गुंडगिरीला तिथे लोक कंटाळले.
कंटाळलेले आहेत.
कामगार वर्गला असं जाणवतंय की अरे काहीच बदल झाला नाही आणि आपण म्हणजे अगदीच वाताहत झाली. अनेक भूखंड आहेत ते मोकळे पडलेले आहेत, त्याच्यावर कंपनी यायला तयार नाही. तर हा सगळा जो म्हणजे औद्योगिक परिसर होता ह्या परिसराचा काहीच विकास झाला नाही. आणि आता पुन्हा एकदा महेश लांडगे म्हणतात की चऱ्होलीत IT park करू, परंतु मुळात जी MIDC आहे तुमची, जी MIDC हा पिंपरी चिंचवडचा प्राण होता, ती MIDC जर त्यांनी बळकट केली असती तर मला वाटतं की खूप चांगलं झालं असतं. अगदी Bhosariपासून काही अंतरावर चाकण आहे, तर चाकणची MIDC इतकी म्हणजे फुलली आणि Bhosariची MIDC जी वाताहत होती.
पण मला असं वाटतं की उमेदवारीचा जो विषय आहे तो अजित गव्हाणेंना शरद पवारांची एकूण गेल्या 2-3 महिन्यात जर तुम्ही हे पाहिलं तर ज्याला उमेदवारी द्यायची साधारणपणे असा माणूस निवडूनच त्याला मग ते प्रवेश देतात.
बरोबर,
अजित गव्हाणे हे तर मला वाटतं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष होते आणि मोठं नाव आहे.
हो, शहराध्यक्ष होते.
काही करून त्यांना आमदार व्हायचे. तर अशा परिस्थितीत खरोखरच Ravi Landge हा त्यांना पर्याय असू शकेल, कारण अजित गव्हाणेंना प्रवेश दिलाय तो केवळ त्या उमेदवारीसाठी दिलेला आहे.
हो, आता ह्या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हीच भूमिका केलेली आहे की त्या दोन उमेदवार जे आहेत तर त्यांनीच एकमेकांशी बोलायचं आणि त्या दोघांनी बसून ठरवायचं की मी लढलो तो काय होईल, तू लढलास तर काय होईल.
ओके, ठरवायचं.
आणि त्याप्रमाणे अशी माहिती आहे की ह्या दोघांनी ठरवले की म्हणजे आपल्यापैकी कुणालाही मिळालं ते दोघे साहजिकच आहे, आमदारकीची निवडणूक आहे, आमदार होणं कुणाला नको असतं, तर त्याच्यामध्ये त्या दोघांपैकी ठरवलं कुणी तर ते मला असं वाटतं की त्याच्यात काही फार काही त्यांच्यात मतभेद होतील असं मला वाटत नाही.
हे सगळं जरी असलं तरी कुठल्याही मतदारसंघात जातीय समीकरण पण फार महत्वाची असतं. तर तिथली परिस्थिती खरं काय, कारण तिथं बाहेरून आलेला कामगार वर्ग पण मोठा आहे, स्थायिक झालेला पण आहे आणि मूळचे गाववाले पण आहे.
हो, पिंपरी चिंचवड भागातच पहिल्यापासून गाववाले आणि बाहेरचे हा एक संघर्ष कायमच चालू असतो.
तर तिथं काय नेमकं असं संघर्ष
पण भोसरीमध्ये एक असं आहे की भोसरीमध्ये गाववाल्यांचं वर्चस्व आहे, कारण भोसरीमध्ये जरी MIDC आली असती तरी तो जो तिथला कामगार आहे तो बऱ्यापैकी बाहेरही राहतो, तर त्याच्यामुळे तिथं गाववाल्यांचं वर्चस्व आहे.
बाहेर
दुसरी गोष्ट म्हणजे तिथं भाजपने गेल्या काही वर्षांमध्ये जे म्हणजे लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे यांनी जे काम केलं होतं तर त्याच्यामुळे त्यांचे नगरसेवक निवडून आले होते. परंतु काय झालं की अनेकदा आता जवळजवळ 3 वर्ष झाली निवडणुका झालेल्या नाहीयेत, तर ही जी महापालिकेच्या कारभाराविषयीची नाराजी आहे तर त्याचाही महेश लांडगेंना फाटका बसू शकतो. कारण महेश लांडगे असं म्हणू शकत नाही की महापालिकेने केलं, कारण महापालिकेची सत्ताही त्यांच्याच ताब्यात होती.
त्यांच्या ताब्यात.
आत्ताही राज्य म्हणजे जेव्हा प्रशासक आला महापालिकेवर तर म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून आमदारच सत्ता चालवत आहे.
बरोबर
तर हा सगळा जो मुद्दा आहे तर त्याच्यामुळे एक निर्माण त्यांच्या पुढे सगळ्यात मोठं आव्हान निर्माण असं झालेलं आहे की लोकांना सांगायचं काय. 2009 ला सांगण्यासारखं खूप होतं, मी असं करेल मी तसं करेल, परंतु आता सांगायचं काय. आणि अनेकदा काय होतं की आक्रमक नेतृत्व जे असतं ना, तर आक्रमक नेतृत्वाला जेव्हा सत्तेवर असतं तर तेव्हा त्याला काही करता येत नाही. विरोधात असेल तर मात्र मग ते काही करू शकतात, ते म्हणजे अत्यंत आक्रमकपणे प्रश्न मांडू शकतात, लोकांना गोळा करू शकतात, परंतु सत्तेत असल्यानंतर आपल्यावरच ते सगळं येतं, तर त्याच्यामुळे तो त्यांचा एक मोठा प्रश्न झालेला आहे त्यांच्यासमोर.
बरोबर. मला असं वाटतं की पिंपरी चिंचवडच्या राजकारणामध्ये लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे ही दोन नावं मोठी होती आणि लक्ष्मण जगतापांचं दुर्दैवी निधन झालं.
बरोबर,
मात्र ते हयात असताना दोघांनी मिळून महापालिका चालवली. काही वेळा त्यांचे मतभेद झाले, त्यानंतर त्यांनी काही भाग काही विषय वाटून घेतले आणि दोघांनी मिळून ती महापालिका चालवली आणि महापालिकेच्या हद्दीतच हा सगळा मतदारसंघ आहे जवळपास.
सगळा मतदार.
तर महापालिका सलगपणे गेली काही वर्ष यांच्या ताब्यात होती, म्हणजे महेश लांडगे आणि लक्ष्मण जगताप यांच्या ताब्यात होती. भोसरीचा सगळा जो भाग होता तो महापालिकेची जी काही सत्ता होती ती महेश लांडगेंच्याच ताब्यात होती त्या मतदारसंघाच्या अनुषंगाने. तर त्या तुलनेनं महापालिकेच्या सुद्धा अनेक गोष्टी तिथं झालेल्या नाहीत, म्हणजे बेसिक ज्या सुविधा आहेत तर त्याला सुद्धा महेश लांडगे जबाबदार आहेत, कारण काही झालेलं नाही तुलनेनं.
हो हो, तुलनेने काहीच झालं नाही. म्हणजे आता एक उदाहरण म्हणून सांगतो की आता एक नितीन काजळे नावाचे भाजपचे पहिले महापौर, ते महापालिकेत होते, म्हणजे महापौर होते, परंतु त्यांनाही म्हणजे त्यांच्यात आता इतकी नाराजी आहे की ते महेश लांडगेंचं काम करतील की नाही शंका आहे. त्यांनी आता तर सांगायला सुरुवात केली की मी काही काम करणार नाही, 50-60 हजार मतं त्यांच्याकडे आहेत असं म्हटलं जातं. तर म्हणजे पक्षांतर्गत नाराजी महेश लांडगेंना खूप म्हणजे अडचणीची ठरू शकते.
ओके, म्हणजे पुढे विरोधकांचं आव्हान तर आहेच आहे, पण अंतर्गत चॅलेंजेस पण त्यांना खूप आहेत.
हो हो, कारण काय आहे की गेल्या 5 वर्षात आपण जर पाहिलं ना तर राजकारण असं झालं की जे बाहेरून आले पक्षात तर त्यांच्याबद्दल नाही म्हटलं तरी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारची असूया, एक प्रकारचा राग असा होताच. आणि महेश लांडगे काय झाले की ते महेश लांडगे एक चेहरा झाले, परंतु इथले जे कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना फार काही मिळालं नाही. म्हणजे एकनाथ पवारांनी इथं निवडणूक लढवली होती 2014 मध्ये मला वाटतं.
हो
तर त्यावेळेस तर ते आता त्यांनी दुसरा मतदारसंघ शोधायला गेले, बाहेर जावं लागलं.
हो, त्यांना बाहेर जावं लागेल.
म्हणजे याचा अर्थ काय की भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात कुठेतरी अशी भावना निर्माण होती की एखादा बळकट म्हणजे स्ट्रॉंग नेता येतो आपल्या पक्षामध्ये, मग तो पक्षामध्ये आल्यानंतर निवडून येतो आणि त्यानंतर तो पक्षावर पूर्णपणे कब्जा मिळवतो.
पण दुसरे मला जे जाणवतं म्हणजे ते केवळ भोसरीपुरतं असं नव्हे, सगळ्याच शहरी मतदारसंघांमध्ये आहे. जो गेली 2 वर्ष, जवळजवळ 2.5 वर्ष झाली निवडणूकच झालेली नाही आहे. त्यामुळे तो जो नगरसेवक होण्यासाठी जो कार्यकर्ता इच्छुक असतो त्यासाठी तो आमदारकी, खासदारकीची लोकसभा पक्षासाठी झटत असतो. पण 2-2.5 वर्ष काहीच न झाल्यामुळे तिथला जो महेश लांडगेंचा म्हणून जो काही कार्यकर्ता आहे आणि भाजपचा म्हणून जो कार्यकर्ता, तो सुद्धा त्या नाही म्हटलं तरी काही प्रमाणात निष्क्रिय झालेला आहे गेल्या 2-2.5 वर्षात. त्याचा काही फटका याला बसू शकतो,
म्हणजे मी एक उदाहरण सांगतो की नगरसेवक पदाचे एक इच्छुक मला भेटले होते. तर मी म्हटलं की अहो काही दिसत नाही हल्ली तुम्ही फार काय नाही. तर ते म्हणाले की आता काही सणवार आले किंवा काय असे जयंती वगैरे आले ना की मी गायब होतो. तर म्हणाले, म्हणजे मी विचारलं काय कारण काय, तर म्हणाले काय झाले की आता सुरुवातीला जेव्हा महापालिकेच्या निवडणुका होणार तर त्यावेळेस लोकांनी इतका प्रचंड खर्च केला आणि त्यानंतर आता ही निवडणूक पुढे पुढे चालली, निवडणूक कधी होईल सांगता येत नाही.
खर्च केला.
आता खर्च करण्याची त्यांची म्हणजे कॅपॅसिटीच राहील नाही आणि आता जर खर्च करत राहिलं तर त्याच्यामुळे काय झालंय की जो एक आपल्याला असं दिसत होतं ना की शहरी मतदारसंघात त्या एक तिथले जे स्थानिक कार्यकर्ते आहेत तर त्यांचा खूप टच असायचा, म्हणजे त्यांच्याकडे हे मतदान असायचं. परंतु ह्या लोकांनी आता असं केलंय की जोपर्यंत आता आपली निवडणूक जाहीर होत नाही तोपर्यंत आता आपण काय करायला नको. ह्याचा एक सत्ताधारी पक्षाला याचा एक फटका बसू शकणार आहे.
अगदी खरं आहे. अविनाशजी, खूप धन्यवाद. खूप चांगल्या पद्धतीनं या एकूण मतदारसंघाचं चित्र आपण प्रेक्षकांना समजावून सांगितलं. गणेशोत्सव संपलाय, त्यामुळे आता खऱ्या अर्थानं निवडणुकीचं वातावरण या पुढच्या काळात सुरू होईल. या काळात अनेक गोष्टी, अनेक राजकीय घडामोडी प्रत्येक मतदारसंघात घडणार आहेत. त्या प्रत्येक गोष्टीचा आढावा आणि विश्लेषण आपण वेळोवेळी करणार आहोत. उद्या भेटूया पुढच्या मतदारसंघाचं. तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.